नमस्कार मंडळी, आज आपण खाणार आहोत शिंपल्या, शिंपल्यांचं कालवण. हे पहा, जबरदस्त. प्रथम आपण शिंपल्या उकडून घेतलेल्या आहेत. उकडून घेतल्यावरती त्या शिंपल्या ओपन झालेल्या आहेत आणि मग त्यातलं गर बाहेर काढलेलं आहे. आणि आता आपण शेवग्याच्या शेंगासुद्धा कटिंग करून ठेवलेल्या आहेत. शिंपल्या सोलून झालेल्या आहेत. हे पहा, त्यांना आता आपण ज्या पाण्यामध्ये उकडलेलं त्याच पाण्यात आपण त्यांना पुन्हा थोडं वॉश करून कटिंगसाठी घेतलेलं आहे. त्याचा एक बाजूचा गर असतो तो आपण काढलेला आहे, कारण तो असा उग्रच लागतो. आणि आता आपण शिंपल्या कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. डडंग टडंग, कुकरमध्ये शिजून झालेले आहेत. आता आपण पाहिजे तेवढं तेल घेतलेलं आहे, कांदा टाकलेला आहे, कांदा परतून सुद्धा घेतोय आणि शिंपल्या ज्या उकडून घेतलेल्या आहेत, म्हणजे शिजवून घेतलेल्या आहेत, त्या आपण आता कटिंग करून घेतोय. लाकडी ठोकणं आहे, याच्यावरच आपण त्या कटिंग करून घेत आहोत. हळद टाकलेली आहे साईडला आणि हे आहे आलं लसूण पेस्ट, ती सुद्धा परतून घेतोय आपण. आता शिंपल्यांचा गर आपण टाकलेला आहे शिजवण्यासाठी. थोडं त्यांना आपण परतून घेऊ, शिजवून घेऊ. आता आपला आगरी कोळी मसाला, कोळी स्पेशल, कारण याच्याशिवाय त्याला चवच नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. जेवढं आहे म्हणजे थोडं थोडं पाणी ॲड करायचं त्याच्यात, म्हणजे गरम होत जाईल पाणी आणि त्याला वाफ द्यायला चांगलं होईल. हा लागलेला आहे आपण गरम मसाला, तो सुद्धा आम्ही घरीच तयार केलेला आहे. आणि आता पाहिजे तेवढं पाणी टाकून त्याला मस्तपैकी शिजवणार आहोत. पाहिजे तेवढं पाणी टाकलेलं आहे आणि आता आपण त्याला थोडा वेळ झाकण ठेवून शिजून झालेलं आहे. आता त्याच्यात शेंगा टाकलेल्या आहेत, शेकट्याच्या शेंगा, पण बटाटे चवीसाठी बटाटे सोडतात. आपण पाणी ॲड करतोय पुन्हा.
खोबऱ्याचं वाटण, कोथिंबीरसुद्धा ॲड आहे त्याच्यामध्ये, मिरचीसुद्धा आहे आणि हे चवीनुसार मीठ. खमंग असा वास सुटलेला आहे, स्वादिष्ट म्हणता येईल. झालेला आहे आपला रेडी जेवण. आणि पहिलं तर मी खाणार बाबा, एकच नंबर. आहा, तोंडाला नुसतं पाणी सुटले, पाणी. अप्रतिम, अप्रतिम, अप्रतिम. लय भारी. गरम. लय लय लाजवाब. एक नंबर, एक नंबर, एक number. Bye bye, bye bye, bye bye, bye bye. चला, मी आता जेवून घेतो बाबा. तुम्ही तुमचं बघा काय ते. तुम्हाला जर ही रेसिपी करायची असेल तर शिंपल्या घेऊन या आणि तुम्ही सुद्धा या प्रकारची रेसिपी घरी बनवू शकता. ओके ओके, मला डिस्टर्ब करू नका. एक नंबर झालेला आहे, जेवून घेतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. ओके, आणि व्हायरल करा, व्हिडिओ व्हायरल करा. ओके, चला, बघताय काय? समजलं ना? जावा जावा, बाय बाय.